नमस्कार, आपण पाहताय Times of 243.
आपण नेमकं भावना 26 आणि 27 रुपयांनी दूध विकावं लागते.
मी सध्या गोलाई चौक या ठिकाणी आहे.
खुराकाचं पोत आहे 1700 1750 रुपयाला.
शेतकरी पुत्रांच्या वतीने या ठिकाणी विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे.
सकाळी उठावं लागतं शेण टाकायला 6 वाजता.
आपण पाहतोय या ठिकाणी त्यांची भाषणं सुरू आहेत.
6 वाजता त्यांना शेण टाकून वैरण पाणी करायची.
या ठिकाणी रास्ता रोको त्यांनी केलेला आहे.
तेव्हापासून दिवस दिवस राबलं तरी ती 26 रुपये का नुसतं वैरणीला सुद्धा पुरत नाहीत.
चक्का जाम या ठिकाणी झालेला आहे, तो आपण पाहतोय.
खुराक असतं सोडून द्या, हजरी बी सोडून द्या.
पूर्ण चक्का जाम गोलाईत या शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
तर ही दूध आहे का दूध हे महाराष्ट्रात भूम तालुक्याची आर्थिक नाडी, आर्थिक नाडी.
आज या ठिकाणी बाजार दिवस असल्यामुळे
दूध बंद करणं सुद्धा बाजारात एक माणूस दिसणार नाही भूमच्या.
आपण पाहतोय गर्दी या ठिकाणी जमलेली आहे.
ही काळाची गरज आहे की दुधाला भाव मिळालाच पाहिजे. ही काय करते, दुष्काळाचं अनुदान ह्यांनी जाहीर केलं पण देताय कवा? अवकाळीचं अनुदान जाहीर केलं, देताय कवा? 25% अग्रिम विमा दिलाय, त्यात बी निम्या लोकांचा दिलाय, निम्या लोकांचा दिला नाही. राहिलेल्या लोकांचा कवा देताय? पुढचा आमचं 20-15 75% कवा देताय?
या ठिकाणी आपण पाहतोय
ही धोरणं जी आहेत का ही सगळी भांडवलशाहीच्या साईटने धोरण आहेत.
या ठिकाणी या शेतकरी पुत्रांनी गळ्यात कांद्याचे हार घातलेले आहेत.
हे आपल्याला निक गाजर दाखवतात, गाजर. ही तुम्ही बघा 2000 देत आहे केंद्र सरकार. काय म्हणतात मोदींनी दिलं 2000, मोदी. अरे केंद्र शासनाने दिलं, मोदींनी थोडीच दिले आहेत. लोक सुद्धा किती साधी बोलीत बघा, मोदी 2000 पडला बाबा, मोदी 2000 पडला बाबा. अरे मोदीच्या बापाच्या खिशातलं देतो का ती? ही भारत सरकार देत आहे. कोण देत आहे? भारत सरकार. बघा ही कशी पॉलिसी चालली जाते. मोदीचं 2000, मोदीचं 2000, ती का त्याच्या खिशातलं देतो का? हे आमच्याच टॅक्सचा आम्हीच कमवलेला आमचेच पैसे आहेत. आणि तुम्ही 2000 देऊन आम्हाला गोंगवताय. आणि एक एक 2000 दिलं की शेतकरी बी गुंतय. आणि इकडे कांद्यावर निर्यात घालून एक एका शेतकऱ्याचे 2-2 लाखाचे हल्ली, तरी शेतकरी एवढे हलतोय 2-2 हजारावर. मला या अशा शेतकऱ्याची लाज वाटते की तुम्ही मोदीने 2000 पडलं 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 लावा अंगठा घ्या, पडलं का नाही बघा. अरे इकडे 2-2 लाख लागा आणि तुमची एवढं बी कळा नका तुम्हाला. मोदीने 2000 दिलं, अरे ती त्याच्या बापाच्या खिशातलं दिलं नाही, ते आपले पट्ट्याचं आहेत, आपण दिला तर त्यांना, म्हणून ती 2000 आपल्याला देत आहे. आणि ती कशासाठी देत आहे? हे आपल्याला इकडल्या गोष्टीकडे लक्ष इकडे घालवण्यासाठी देत आहे. तुमच्या पिकाला भाव दिला त्याच्या 2000ची गरज काय? तोंडा फेकतो, आमच्या पिकाला भाव द्या. एवढं थांबतो.
हॅलो हॅलो, भूम तालुक्यातील जमलेल्या तमाम माझ्या शेतकरी पुत्रांनो, मी आपल्यासमोर जास्त काय वेळ घेणार नाही. अनेक शेतकरी पुत्र त्या ठिकाणी बोलणार आहेत.
ते मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या ज्या मूळ मागण्या आहेत, कांद्यावरती निर्यात बंदी उठली पाहिजे, दुधाला रास्त भाव भेटला पाहिजे. शेतकरी पुत्रांनो, मला विनंती आहे की गेल्या वर्षी सरकारने निर्यात बंदी केली, गेल्या वर्षी असाच अवकाळी पाऊस पडला, निर्यात बंदी केली आणि गेल्या वर्षी पण कांद्याचे भाव पाडले, हे विसरून चालणार नाही. एप्रिल मे मध्ये कसला तरी कांदा आपण जपून ठेवला, चाळीमध्ये ठेवला, जून जुलै मध्ये त्याला 35-40 रुपये कुठेतरी भाव यायला लागला आणि ऑगस्ट मध्ये ह्या सरकारनं $800 मूल्य लावलं, $800 मूल्य लावलं तरीही 40 खाली कांदा येत नव्हता.
हा चौरस्ता या ठिकाणी आपण ब्लॉक झालेला पाहतोय.
मलेशिया, बांगलादेश, पाकिस्तान ह्या देशामध्ये, अरब राष्ट्रामध्ये कांद्याला मागणी होती. ह्या सरकारच्या पोटामध्ये एवढा गोळा आला आणि 7 डिसेंबरला मध्यरात्री 12 वाजता कांद्यावरची निर्यात बंदी त्यांनी कायमस्वरूपी निर्यात बंदी केली आणि ह्या सरकारनं भाव पाडला. मला शेतकरी पुत्रांना आणि प्रशासनाला म्हणायचं आहे की नाशिकमध्ये ज्यावेळेस शिष्टमंडळ आलेलं होतं त्यावेळेस कुठल्याही शेतकऱ्याला, कुठल्याही व्यापाऱ्याला विचारून हा निर्णय घेतला नाही. अचानक ह्यांनी कांद्यावरची निर्यात बंदी ह्यांनी कायम केली आणि कांद्याचे भाव पाडले. आज परिस्थिती अशी आहे, अरब राष्ट्रामध्ये, नेपाळ, बांगलादेशमध्ये 400-500 रुपये किलोवर कांदा चाललाय. त्या देशामध्ये अघोषित त्यांनी संचारबंदी लागू केलेली आहे. इतकी मागणी असताना आपलं सरकार कांद्यावरची बंदी उठवायला तयार नाही. ज्या 7 डिसेंबरला कांद्यावर आणि इथेनॉलवर बंदी घातली, एकाच दिवशी कांद्यावर आणि इथेनॉलवर बंदी घातली. साखर सम्राट एक झाले, राजकीय पुढारी सर्वच पक्षातले एक झाले, यांनी इथेनॉलवरची बंदी उठवली पण कांद्यावरची बंदी उठवली नाही. या हरामखोर सरकारला, या हरामखोर सरकारला शेंडगे साहेब, अरुण गाडवे, वकील साहेब, माझी विनंती, तानाजी पाटील, कुठल्याही पक्षाचा सत्ताधारी पक्षाचा एक जरी प्रतिनिधी आपल्या गावात आला त्याला बुटानी मारायचं काम आपण करायचंय. बुटानी मारायचंय, बुटानी. माझ्या शेतीवर, माझ्या शेतमालावर तू बोल, बाकीचा रान हाणू नको. आलं नाही. तुम्ही लोकांना जाहिरात देऊन लोकांना फसवता का? आज रक्त गाळून, घाम गाळून आपल्या सर्वांना माहिती, 1 किलो कांदा पिकवायला 25 रुपये किलो खर्च येतोय आणि भाव चालला 10 रुपये किलोवर. लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला, का आपला आपला स्वाभिमान गहाण पडतो या ठिकाणी. माझी प्रशासनाला विनंती आहे, जो पण उद्या त्याला तो मोदी नाशिकला येणार आहे, नाशिकला त्याला कांद्याने हल्ला पाहिजे, त्याला कांद्याने हल्ला पाहिजे. मादरचोद शेतामध्ये ये, एका किलोला किती खर्च होतो साहेब? एक कांदा हातात घ्यायला 10 वेळेस जाते बाईच्या हातातून, एक कांदा पिकवायला एका बाईच्या हातून 10 वेळेस जातो, तेव्हा कुठेतरी उत्पन्न निघतंय. ह्या वर्षी अवकाळी पाऊस पडला होता, 50% घट, 50% अगोदरच नुकसान झालेलं होतं, 50% कुठेतरी आपल्याला उत्पादन येत होतं, तोपर्यंत सरकारने निर्यात बंदी केली आणि तुमच्या घामावर, तुमच्या थाटावरती बसून तुमचं शोषण करण्याचं काम हे सरकार दिवसाढवळा करत आहे. तीच का सोयाबीनचे आहे, तीच का सोयाबीनचे, सोयाबीनचा भाव पाडलेला आहे, दुधाला भाव नाही, मलेशियन सोयाबीन आयात केलंय, तूर डाळ आयात केली आहे, जगायचं कशासाठी आपण? हा विचार शेतकरी पुत्रांनी केला पाहिजे. येणाऱ्या काळात गेला पक्ष उडत, कोण कुठल्या पक्षाचा नाही, शेतकरी पुत्र हाच आपला पक्ष आहे, ह्याचा विचार आपण केला पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी आपण इथं एकत्र आलं पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात आपली शेती आपल्या गहाण द्यावा लागेल, आपल्याला भीक मागायची पाळी येईल. हा विचार आपण सर्वांनी केला तरच आपण इथली येणाऱ्या काळात आपल्याला व्यवस्थित जगता येईल. भाव, मी कृपया विनंती करतो वकील साहेब तानाजी पाटील, मी विनंती करतो आपण दोन शब्द बोलावे. आणि शेंडगे.
हॅलो, 9 लाख रुपये माझे SBI बँकेत आहेत, देना गेले. काय करायचे नेमकं? 9 लाख रुपये SBI बँकेत आहेत, जमा झालेले. हा, देना गेले ते पैसे, काय करायचे नेमकं? चला सर, तिथं पैसे माझ्या खात्यावर
तुमचा हे आंदोलन झालं हे तुमच्या पाठीमागं आम्ही SBI बँकेमध्ये 100% येणार आहे. बसा तुम्ही खाली.
सगळे चला. आता पैसे नसले.
मला एकच सांगायचंय की हा शेतकऱ्याचा, शेतकरी पुत्रांनी हा रस्ता रोको या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटला पाहिजे, दूध दरवाढ, दुधाला भाव भेटला पाहिजे, कांद्याला भाव भेटला पाहिजे आणि कांद्यात निर्यात बंदी केलेली ती उठवली पाहिजे. मला या शासनाला सांगायचंय, अरे शेतकऱ्याचे जीव लगा ही झाले ना, शेतकरी मरायला लागलाय, कवर तुम्ही त्यांची परीक्षा बघणार आहे. आम्ही असेच रस्ता रोको, असेच आंदोलन करायचं कधी कवर? अरे आमच्या मालाला हमीभाव भेटला पाहिजे, कुठंतरी शेतकरी प्रवाहात आला पाहिजे, यासाठी सगळे धडपडते. आणि तुम्ही आमची शाही हरामखोर सरकार या शेतकऱ्याची टिंगल करते. मला या मतदारसंघाच्या आमदाराला, या पालकमंत्र्याला आव्हान द्यायचंय, अरे या शेतकऱ्याविषयी तू कधी काय कधी सभागृहामध्ये बोललाय का? ह्या प्रश्न कधी मांडल्यात का? निक्की तुझी ती काय म्हणते त्याची निक्की हॅलो, मला या आमदाराला सांगायचंय की शेतकऱ्याचा प्रश्न, शेतकरी सगळे रस्त्यावर उतरलेत, त्यांच्यासाठी तू बी शेतकऱ्यासाठी तू बी रस्त्यावर आलं पाहिजे, त्यांचा प्रश्न मांडला पाहिजे. म्हणून नक्की तुझी त्या आमदाराला पालकमंत्र्याला सांगायचंय, नक्की तुझी गुरमी लोकांना दाखवू नको, लोकांच्या प्रश्नासाठी ये, लोकांच्या प्रश्नासाठी येऊन या आंदोलनाचा काहीतरी शेतकऱ्याचा प्रश्न कांद्यासाठी दुधासाठी तुम्ही आवाज उठवला पाहिजे. तुम्हाला लोकप्रतिनिधी तुम्हाला निवडून लोकांनी दिलंय, त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहेत? म्हणून मला पोपराटा दुष्काळाचं काय करायचं, कधी तुम्ही शब्द तरी बोलला का सभागृहामध्ये? म्हणून या सरकारला मला सांगायचंय, शेतकऱ्याचा अंत पाहू नका. शेतकरी लक्षात घ्या, शेतकऱ्यासाठी आंदोलनासाठी सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी रस्त्या रोकोला बसलेले आहेत. खरंच त्यांचं अभिनंदन करायचंय, कारण की सगळे शेतकरी या ठिकाणी जेवढे बी लोक जमलेत सगळे शेतकरी लक्षात घ्या, सगळ्याची तळमळ आहे की आपल्या कुठेतरी मालाला हमी भाव भेटला पाहिजे. म्हणून या शासनाने निर्णय लवकर घ्यावा. या तालुक्याचा मतदारसंघाचा आमदार म्हणून कुठेतरी पुढे होऊन सभागृहात मांड, तर आम्ही तुझी गुरमी, तुझी जी गुरमी ना या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी सभागृहात दाखव, तर आम्ही मान्य करू. लय गुरगुर करतो ते, ही गुरगुरी तुझी दाखव शेतकऱ्यासाठी. म्हणून जास्त काही वेळ घेणार नाही. आणि आपण वाशी आणि परंड्याचा कुणी आला असेल तर त्यांनी इथे यावं जरा बोलण्यासाठी.
सुरुवात करतो एक छोट्याशा उदाहरणाने. तर आमच्या गावातील एक शेतकरी कांदा घेऊन गेला सोलापूरला बाजार समितीत. पट्टी आली 50,000 रुपये. 50,000 रुपये आली पट्टी. माघारी परत येताना स्टँडवर त्याचा खिसा कापला गेला. खिसा कापला की रडायला लागला, रडायला लागला. माणसं गोळा झाली. माणसाने विचारलं काय झालं? शेतकऱ्याने सांगितलं कांदा ऐकला, पट्टी आली 50, माझा पैसे खिसा मारला. मग त्यात एक जण आला त्याजवळ आणि त्यांनी दिलं 500 रुपये. जाऊ द्या म्हणला, मामा ही जरा 500 रुपये, तुम्ही ह्याचं जेवण करा आणि गावाला जावा. ती खुश झाला, घरी गेला, गावात गेला. बायकोला म्हणला, नशिबात तर पट्टी नव्हती, पण असा असा माणूस भेटला, त्यांनी 500 रुपये दिलं, जेवण करून आलो म्हणला. म्हणला त्या माणसाला म्हणला आपल्याला जेवायला बोलवायचंय. मग त्या 2-3 दिवसांनी असं लक्षात आलं की ती पट्टी मारणारा आपलं पट्टी आपली जी गेली ती दुसरा कोणी नसून ज्यांनी 500 रुपये दिलेत त्यांनीच ती पैसे आपले हाणले होते.
आपण जर यातून लक्षात घेतलं तर सरकार काय करतंय, सरकार आपलं कुंटलनी हाणतंय आणि आपल्याला फुकटचं ती 2 आणि 3 रुपयांनी किलोन देतंय. तर मला असं वाटतंय की सरकार आपलं कुंटलनी हाणायला लागले जिथं आणि आपल्याला आशा दाखवतंय काय तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी 2000 6,000 रुपये वर्षाला, 6,000 रुपये त्याचा किराणा सुद्धा पुरत नाही. तुम्ही वेगवेगळ्या आशा दाखवता शेतकऱ्याला, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही शेतकऱ्या सरकार म्हणून घेता, तुम्हाला काय अधिकार आहे? आणि जर हे असंच चाललं तर येणाऱ्या काळात शेतकरी काय असतो हे तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सर्वात प्रथम त्यांनी आई वडिलांनी आम्हाला शिकवलं, त्याच्या पाठीमागे आज कोणी उभा राहायला तयार नाही. म्हणून स्वतः शेतकरी पुत्र, शिकलेला एज्युकेटेड नोकरदार शेतकरी पुत्र आज त्या ठिकाणी उभा राहून गेल्या वर्षी महाराज गेल्या वेळेस 25% अग्रिम मंजूर करण्याचं काम शेतकरी पुत्रांनी केलंय, त्यासाठी टाळ्या वाजवायच्यात. कारण आपण बघतोय सगळ्यांनी भाषणं केली आहेत, पण टेक्निकल बाब लक्षात येते का? सरकार हे केवळ खरीदाराचं आणि ह्या ग्राहकाचं हित बघतंय, शेतकऱ्याचं हित बघत नाहीये. कारण कांदाच्या माध्यमातून जर पाहिलं तर गेल्या वेळेस त्यांनी निर्यात त्या ठिकाणी बंदी घातली, त्याचं नुकसान कोणाला झालंय तर शेतकऱ्याला झालंय. त्यानंतर निर्यात बंदी घालून काय केलंय की जो कांदा साठवला गेला, जो 3800 ते 40 400 4000 प्रति विकणारा कांदा डायरेक्ट 15 रुपये किलोवर आलाय, 40 रुपयाचा कांदा 15 रुपये किलोवर आलाय. पणनचं त्या ठिकाणी रिपोर्ट आहे, 97 बाजारपेठाचं जर गणित काढलं तर एका महिन्यात केवळ किमान 1800 कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं ह्या बांडगोळ सरकारने केलेलं आहे. एवढंच नाही तर दुधाला त्यांनी 5 रुपये वाढीव दिलं, पण त्याच्यामध्ये क्रायटेरिया लावला तर गाईला टॅग पाहिजे, गाईचं त्या ठिकाणी आधार कार्ड जोडलं पाहिजे, अकाउंट KYC केलं पाहिजे, असं विविध त्या ठिकाणी मागण्या करत असताना 5 रुपये देत असताना हे क्रायटेरिया लादला आणि शेतकऱ्यावर त्या ठिकाणी लादलं गेलंय. अन्यथा कुठलाही आपण पाहिलं तर कुठाकडे टॅग नाहीये, गाईला टॅग मिळू शकत नाहीये, हे सरकारला माहित असताना सुद्धा दूध भाव वाढत असताना 5 रुपये फक्त तोंडाला पानं पुसलेत. म्हणून माझं सांगणं शेतकरी पुत्राच्या माध्यमातून तुम्ही हे सगळं आतापर्यंत आम्ही सहन केलंय, परंतु आज शेतकरी पुत्र रस्त्यावर उतरलाय. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर कांद्याला हमी भाव दिला नाही, दुधाला हमी भाव दिला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये महाराज आपण रस्ता रोको तर केलाय, पुन्हा आमरण उपोषण सुद्धा करायला शेतकरी पुत्र येणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. आज शेतकरी पुत्र रस्त्यावर उतरलाय, शेतकरी पुत्र जर उग्र झाला तर तुम्हाला त्यांना आवरणं शक्य नाही. त्यामुळे शेतकरी पुत्राला कुठली पार्श्वभूमी नाहीये, कुठला पक्ष नाही, कुठला नेता नाहीये, केवळ शेतकरी पुत्र त्याच्या आईबापाच्या पाठीमागे उभारण्यासाठी आज उभा आहे, उन्हातानात उभा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शेतकरी पुत्र हा उभा करेन आणि महाराष्ट्राला दाखवून देईन, भूम परंडा वाशीचा शेतकरी पुत्र काहीही करू शकतो भविष्यात शेतकऱ्यासाठी. म्हणून पुन्हा एकदा तुम्ही आलेल्या सर्व ठिकाणी आभार मानतो, जास्त वेळ घेत नाही. त्यानंतर शेतकरी एकजुटीचा एकच सूत्र. या इथं जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांना आजच्या या रास्ता रोकोच्या माध्यमातून आपण सरकारला जाग यावी. उद्या 2 दिवसांच्या नंतर आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी नाशिकच्या जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत, तर त्यांच्यापर्यंत आपल्या संवेदना पोहोचाव्यात म्हणून आपण हा रास्ता रोको करतोय. आपल्या रास्ता रोकोचा मुद्दे असे आहेत या रास्ता रोको करण्यापाठीमागचे का केंद्र शासनाने गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये घातलेली कांद्यावरची निर्यात बंदी तात्काळ उठवली पाहिजे. शेतकऱ्यांचं या निर्यात बंदीमुळे कंबरडं मोडलंय. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, तुम्हाला कांदा फुकट द्यायचा आहे लोकांना, शासनाला, लोकांना वाटायचं तर तुम्ही शेतकऱ्यांचा विकत घेऊन वाटू शकताय ना. आता शेतकऱ्यांना 2 रुपये किलोने पपई विकते शेतकऱ्याची, बांधावर फेकून देऊ लागलेत जे शेतकरी पपई उत्पादन करतात त्यांचं फेकून दिलेल्या मालाचं शासन काय करतं? आपण कधी जबाब विचारलाय का? ज्याच्याकडे कांदा आहे त्यांनीच फक्त रस्त्यावर बसायचं, ज्याच्याकडे दूध आहे त्यांनीच फक्त रस्त्यावर उतरायचं, ज्याच्याकडे ऊस आहे त्यांनी रस्त्यावर यायचं नाही का? मग आपण शेतकरी म्हणून सर्वांना प्रत्येक कामासाठी एकत्र आलं पाहिजे. कांदा आहे ज्याच्याकडे आहे त्यानेच आंदोलन करायचं असं काय ठरलंय का आपलं? तर आपल्या शेतकऱ्यांना एक नंबर फसवण्याचं काम सध्याच्या काळामध्ये केंद्र शासन करतंय. आपण सुद्धा त्याच शासनाचे समर्थक आहोत. उद्या 22 तारखेला प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं लोकार्पण होणार आहे, याचा आनंद एका डोळ्यात आहे आमच्या आणि शेतकरी म्हणून दुसऱ्या डोळ्यात अश्रू आहेत आमच्या. एक लक्षात ठेवलं पाहिजे, आज वेळ आमुषा आहे. वेळ आमुषा म्हणजे आपण शेतात पूजा केली पाहिजे. शेतातली पूजा सोडून जर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत असेल तर या शासनाचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. या ठिकाणी एक लक्षात ठेवा, आपल्याला 2000 रुपयाची मदत करतंय शासन, बरोबर आहे की नाही? म्हणून आपण त्यांच्या वाहवा करतोय. 2000 रुपयाची मदत नकोय आपल्याला. आमच्या मालाला भाव दिला, आम्हाला काय गरज आहे तुमची मदत घ्यायची? मग शासनाला या माध्यमातून आपली विनंती आहे का विना अट सर्व दूध उत्पादकांना जे काही अनुदान जाहीर करायचे. एक तर पहिला मुद्दा, सगळ्यात सोपा उपाय, सगळ्या लोकांनी उत्तर द्या. सध्याच्या काळामध्ये मागच्या महिन्यात ज्वारीला भाव आपल्या 7000 रुपयाचा होता, पांढऱ्या ज्वारीला. मागणी आणि पुरवठ्याचा समतोल जर बिघडला तर भावात चढ उतार होतात. अजून ज्वाऱ्या मार्केटमध्ये यायच्यात तोपर्यंत भाव 4000 आला. कस काय आला? सरकार मार्केटवरती दबाव आणतंय, म्हणून शेतकऱ्यांचा बळी घ्यायचं काम सरकारनं थांबवावं. आपली या माध्यमातून विनंती आहे सरकारला. येत्या 26 जानेवारी पर्यंत म्हणजे प्रजासत्ताक दिनापर्यंत शासनानं जर कांद्यावरची निर्यात बंदी नाही उठवली तर सर्व शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून 26 जानेवारी दिवशी इथं आमरण उपोषण करणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आपल्या कृषी निविष्ठांच्या किमती वरवर वरवर महाग होत चालल्यात, कृषी रसायनांच्या किमती महाग होत चालल्यात, म्हणून सर्वांना याची दखल घेतली पाहिजे. अण्णा या या चला तुम्ही बोला आता.
शाबास, धन्यवाद. जे खरी शेतकरी केलाय त्यांनी खाली बसल्याचा आनंदच होईल. आपण खाली बसावं. माझ्या प्रिय बांधवांनो, खाली बसा. जय जवान जय किसान. किसान हा जगाला जगवणारा प्राणी आहे आणि त्याच्यावर जर अन्याय होत असेल तर सहन करण्याची क्षमता कितपर्यंत असते, हो, सहन करण्याची आता वेळ राहिली नाहीये. म्हणून आपण सर्व शेतकऱ्यांनी सावध व्हावं, विचार ऐकावेत आणि त्याच न्यायानं आपण चाललं पाहिजे. म्हणून प्रिय सज्जन हो, पहिलेच महात्मा गांधीच्या काळात लोकशाही स्थापन झाली तेव्हाच जय जवान जय किसान हा नारा दिलेला आहे. पहिला प्राधान्य जवानांना आहे, सीमा रक्षण करणाऱ्यांना आहे, आणि दुसरं प्राधान्य शेतकऱ्याला आहे. आला काही व्यापारी बडे, अधिकारी बडे, पदाधिकारी बडे, 7,000ची ज्वारी आज चारवर आणली म्हणून सांगितलं, निमपटीवर ज्वारी आणली. कोणत्या अधिकाऱ्याची एखादी पगार 25,000 होती, त्याची 21 झाली का कधी? म्हणजे कोणी द्यायचा, कधी द्यायचा, कसा द्यायचा? ह्यांना जर ताळमेळ जुळत नसल, गणितच कळत नसल, या हरामखोराला खाली खेचायला आपल्याच हातामध्ये सूत्र आहे. त्यांना खाली खेचण्याची सूत्र आपल्या हातामध्ये आहेत. म्हणून आपण जेवढे आमदार, मंत्री, पदाधिकारी, ते खासदार बी आहेत ते सगळे संपवले पाहिजेत आणि सगळी शेतकरीच वरी बसवले पाहिजे. तो शेतकऱ्याच्या वेदना त्यांना कळतील. ती जाताना शेतकऱ्याचे पुत्र म्हणून गेलेत, पण तिथं गेले की बेहोश झाले, कारण त्याची काही कदरच नाही. आलं का? दुधाला भाव 2017चा GR आहे माझ्यापाशी, 47 रुपये लिटर भाव द्या असं गव्हर्नमेंटचे आदेश आहेत. खालच्या हरामखोरांनी लागू केलं का? 17चा GR 7-7 वर्ष जर तो GR लागू होत नाही तर शेतकऱ्याची काय दयनीय अवस्था आहे. शेतकऱ्यांनी एकच करायचं, कर कर करायचं, कष्ट करायचं, पिकवायचं आणि ह्या लुटारूने लुटायचं, हाच धंदा चालू आहे. म्हणून शेतकऱ्याकडे काय आलंय शेवटला, हो, करून कष्ट करून करून आपण फक्त निराश व्हायचं, निराश व्हायचं आणि कुठेतरी आत्महत्याच करायच्या, एवढंच त्यांच्या धोरणावर इशारा ठेवलेला असतं तर या शासनाचं वाटतंय. म्हणून त्या शासनानं जर की आपल्याला ताळमेळ जुळत नाही तर त्यांनी जुळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जी 10,000 रुपयाचा पगार पहिला होता तेव्हा ज्वारी 5-7 रुपये किलो होती, आज 10,000चा लाखावर गेलाय. जमिनी ज्वारी मात्र 10, 15, 20 वरच आणली आहे. म्हणजे शतपटीचा गुणाकार यांना चुकलेला आहे. यांचं शेतकऱ्याच्या बाबतीत धोरण सगळं चुकलेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्याची आत्महत्या वाढतात. शेतकऱ्याची आत्महत्या नसून मी खरंच जाहीर सांगेन की हरामखोराने केलं या मर्दानात हरामखोरांना द्या. शेतकऱ्याच्या विरोधी जी धोरणं घेतात त्यांनी मात्र ह्यांनी 302चे गुन्हे दाखल केले पाहिजेत. शेतकरी मरत नाही राव, मारतात घालला हे.
40 रुपयाचा कांदा 20 रुपयावर आणतात, 7 रुपयाची ज्वारी 70 रुपयाची ज्वारी 30 रुपयावर आणतात. खताचे भाव उतरलेत का? औषधाचे उतरलेत का? खुराकाचे उतरलेत का? दुधाचे का बरं उतरतात? फक्त शेतकऱ्यांनी केवळ मेलच पाहिजे, त्यांनी आत्महत्याच केली पाहिजे अशा रानडुकरांचा विचार आहे. म्हणून त्यांचा विचार शेतकऱ्यांना तुमच्या हातात आहे. इलेक्शन जवळ आलेलं आहे, कधीच हे मात्र जे विचार करत नाही त्यांच्यासाठी खोली मारूच नका. नवं नवं गावातच येऊ देऊ नका. काय होतंय, प्रत्येक गावचा आमदार झाला पाहिजे, प्रत्येक गावातल्या लोकांनी आमदारकीचा फॉर्मच भरायचा. काय होतंय, कशामुळे लोकांना निवडून द्यायचा? प्रत्येक गावच्या मध्ये खासदारकीला फॉर्म भरायचा, आपल्याच गावचा आपणच प्रतिनिधी नेमायचा. काय बिघडतंय? आपण निर्णय घ्यायचा, शासनाला वापरायला लावायचा, तर शेतकरी सीता राहील. नाहीतरी हरामखोर सगळे शेतकऱ्यांच्या मात्र वाईट वाईट विचारावर आहेत. शेतकऱ्याची दया कुणाच्याच मनात नाही, त्यांना मात्र वाईटच त्यांना करायची पडलंय. म्हणून शेतकरी रसातळाला चाललाय. बळीराजा आहे ते पाताळात गेला, राहिला शेतकरी आत्महत्या करून भरायला लागला. म्हणून आपण सर्वांनी शेतकऱ्यासाठी शेतकरी जागा झालं पाहिजे, शेतकऱ्याच्यासाठी शेतकऱ्यांनी जागा झालं पाहिजे. यासाठी मी विनंती करतो, मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते थांबलेले सर्व शेतकरी बंधू यांना माझा मानाचा मुजरा. सगळं आपला विचार झाला पाहिजे शेतकऱ्याचा. शेतकऱ्याची निर्यात बंदी उठली पाहिजे, दुधाला भाव आला पाहिजे. ही सरकार म्हणजे शेतकऱ्याला फसवणारे सरकार आहे. दुधाला भाव वाढ गेले तर 20-25 रुपये, कडब्याचा भाव 5,000 रुपयाला 100 कडबा. दुधा पेंडीचा भाव जर म्हणलं तर 100 रुपये किलो पेंड. तुमची पाण्याची बिसलेरी जर विकत घ्यायची म्हणलं तर त्याला 20-25 रुपये लागतात. आणि आमच्या गायच्या दुधाला एवढं आम्ही शेतकऱ्यांना बाया पोरांना झटून त्याला 20-25 रुपये लिटर दुधाला भाव दिलेला नाही. आमच्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या कशाला भाव नाही. तर आमच्या
हॅलो, सगळ्यात नम्रतेची विनंती आहे, मानाचा मुजरा. मी पूर्वीनं पार बटीवाला माणूस आहे. व्यापारी प्रत्येक व्यापाऱ्याकडे गेलं तर आजच्या क्षणिकला तुम्हाला सांगतो, मी वाकोळचा आहे. प्रत्येक माणसाच्या व्यापाऱ्याकडे गेलं की 5-4,500 रुपये टनाच्या कमी सरपंच येत नाही. आणि ही भूम आणि सरंगुनी फाटा आणि वाशी ह्या व्यापाऱ्यांनी आमचा काटा उजळायला काढलेला आहे. आणि नंतर तुम्हाला सांगतो, कालच मी खोराकाला आलो तर पेंडीवाल्यांनी तर बागड्यांनी 10 रुपयाने आमचा भाव पोत्यामग आमच्याकडून एक्स्ट्रा घेतलाय. आणि कालच बुधवार होता, काल आमचं पेमेंट होतं, काल आमचा 10 रुपयाने भाव कमी केला. ह्यात मध्ये आज माझ्याकडे 6 गाय आहेत आणि माझा आज 40 किलो गाव आहे. आज ह्या गायाला शेतकऱ्याकडे गेला की शेतकरी म्हणतो 3000 रुपये गुंठा ऊस आहे. आज खुरागावाल्याकडे गेलं तर खुरागावाला आज 27 रुपयाला पोतं देतोय आणि एक वालीचा 40 किलोचा पोतं आज ते तुम्हाला सांगतो. नम्र विनंती आहे, सगळ्यांना एक नम्र विनंती आहे, सगळ्यांनी बहुमनमुनी माझ्या दुधावाल्यांनी, सगळ्यांनी गायावाल्यांनी नम्रतेची विनंती आहे, सगळ्या गाया रोडवर आणून बांधा. शासनाला त्याच्याशिवाय कळत नाही. आज आपल्याला टाकायची अडचण आहे. लोक गाय गोरगरीब रडायला लागल्यात. वाकोडमध्ये माझ्या आज.